Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. माहिती व तंत्रज्ञान नगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हिंजवडीतील टप्पा फेज दोन मध्ये पोलीस मदत केंद्राची स्थापना करण्यात आली. माहिती व तंत्रज्ञान नगरीत काम करणाऱ्या तरुणींच्या सुरक्षेसाठी तसेच रहिवासी आणि व्यावसायिकांच्या वर्दळीमुळे नागरिकांच्या मदतीसाठी हे केंद्र सुरू करण्यात आले. पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांच्या हस्ते या केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील कुराडे यावेळी उपस्थित होते. हिंजवडी टप्पा दोन पासून हिंजवडी पोलीस ठाणे आणि चौकीचे अंतर जास्त आहे. या भागात कंपन्यांची संख्या अधिक आहे. यामध्ये महिला अभियंता कार्यरत आहे. या परिसरात गृहनिर्माण सोसायट्या, व्यावसायिक इमारती देखील असल्यामुळे वर्दळ आहे. येथील महिलांसाठी तसेच इतर नागरिकांना पोलीस मदतीची आवश्यकता भासत असल्याने पोलीस मदत केंद्र सुरू करण्यात आले. माहिती व तंत्रज्ञान नगरीत काम करणाऱ्या तरुण तरुणींसाठी पोलीस मदत केंद्र उपयुक्त ठरणार आहे. पोलीस मदत केंद्र उपयुक्त ठरणार आहे. या मदत केंद्रात चोवीस तास पोलीस तैनात असणार आहे. कोणत्याही प्रकारच्या तक्रारीसाठी नागरिक थेट येथे संपर्क साधू शकणार आहे. महिलांच्या सुरक्षेला प्राधान्य देऊन या ठिकाणी विशेष पथक तैनात केले जाणार आहे. माहिती व तंत्रज्ञान नगरीतील गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी हे केंद्र प्रभावी ठरेल. अपघात, चोरी, छळ किंवा इतर कोणत्याही आपत्कालीन प्रसंगी नागरिकांना येथून तत्काळ मदत मिळू शकणार आहे. माहिती व तंत्रज्ञान नगरीतील तरुणींच्या कामाच्या वेळा बदलत्या असतात. अनेकदा त्या उशिरा रात्री घरी परततात. अशा वेळी त्यांना कोणत्याही अडचणीला सामोरं जावं लागू नये. नागरिकांना देखील काही समस्या उद्भवतास त्वरित प्रतिसाद देण्यासाठी हे मदत केंद्र उपयुक्त ठरणार असल्याचंही पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी सांगितलंय. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.